ग्रामसभेत प्रश्न मांडल्यावरून एका महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटीसह लोकशासन आंदोलन पार्टीच्या पदाधिकाऱ्यांवर कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून लोकशासन आंदोलन पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ दिंडोरे व जिल्हा कार्याध्यक्ष मारुती जाधव या दोघांविरुद्ध कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत ग्रामीण पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी दुपारी ही घटना घडली आहे. पीडित महिला गावात बाजार कामती कुरुल रस्त्यावरून वस्तीकडे जात असताना मोटारसायकलवर आलेल्या या दोघांनी वाटेत तिला अडवले. मारुती जाधव यांनी ग्रामसभेत लई आवाज करते का म्हणून शिवीगाळ करून पीडितेशी झोंबाझोंबी केली, तर दिंडोरे यांनी काठीने मारहाण केल्याची तक्रार कामती पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. तपासावरून पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला आहे. कामती पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतल्याचेही समजते आहे. पुढील तपास सोलापूर ग्रामीणचे पोलीस उपाधीक्षक करीत आहेत.